हे हॅलो फ्रेंड्स, मी शीतल तुमचं माझ्या चॅनलमध्ये हार्दिक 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 स्वागत करते. तर आज आहे चतुर्थी, माझी पूजा झालेली आहे. हे बघा, अजून दिवा चालूच आहे. तर फ्रेंड्स, आज खूप दिवसानंतर माझा व्लॉग येतोय, तर मिनी व्लॉगच असेल. तर म्हटलं चला तुमच्यासोबत थोडंसं काहीतरी शेअर करते. फ्रेंड्स, मी परवा कॅन्टीनला गेले होते आणि मी कॅन्टीनमधून सामान घेऊन आलेले. बघा, तुम्ही बघू शकता, हे तर आहे कॅन्टीनचं सामान. हे बघा, आता व्यवस्थित लावते. आणि बाहेर हे बघा, बाहेर बाहेर काम चालू आहे इकडे. हे बघा, समोरचे क्वार्टरचे काम चालू आहेत. सकाळपासून पाऊस पण चालू आहे, रिमझिम रिमझिम रिमझिम, चिकचिक झालेलं आहे सगळं खाली. बघा, बघू शकता. आणि इकडे आपली चू. हे बघा, चूचं घरटं कंप्लीट झालेलं आहे. हे बघा, एक कंप्लीट झालेलं आहे, दुसरं चालू आहे. हे बघा, चू पण बसलेली आहे तिथे. हे बघा, ही दिसते असेल ना, दिसत? हां, ही चू बसलेली आहे. हे बोरीचं झाड आहे बरं का, याच्यावर घरटे केलेत त्यांनी. खूप मोठं झाड आहे बोरीचं. हे बघा. तर आज मी कपडे घरातच टाकलेले आहे फॅन खाली. हे बघा, आज सकाळपासून पाऊस चालू आहे, तर मग बाहेर तर काही वाळू शकणार नाहीत. मग मी घरातच दोरी बांधली आणि घरातच वाळू घातलेत कपडे. आणि आता आपण आलो आहे किचनमध्ये. सकाळी मुलांना मी छोले करून दिले होते टिफिनला. तर हे बघा, तर आज माझा नाश्ता झालेला नाही आहे, मी अजून नाश्ता केलेला नाही. आता मी नाश्ता करणार आहे.
हे बघा, बाहेर पाऊस सुरू झालाय आणखी. सकाळपासून असंच चालू आहे. हे माझे गमले, याच्यात ना मी कोथिंबीर लावलेलं होतं, मी हार्वेस्ट करून घेतलेलं आहे. आता हे बघा, मिरचीचं रोप आहे आणि शेपा पण आहे. यात उगतोय बघा आता. यात मी ना आता नाही लावलं, मी तो काढून घेतलं पूर्ण कोथिंबीर, पण नंतर पुन्हा त्याच्यात आलं. राहिलेले बी बी असतील ना. इकडे बघा. सो छान मस्त वातावरण झालेलं आहे, थंड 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 थंड. पण आहे ना, कपड्यांचीच हाल आहे थोडे, सुकत नाही आहे. थंड वारं चालू आहे, पाऊसही आहे रिमझिम रिमझिम. तुमच्याकडे आहे का पाऊस? आज सकाळपासूनच चालू आहे. कोणाचेच कपडे नाही आहेत बाहेर, सगळ्यांनी मध्येच टाकलेले असतील. मीही आज मध्येच टाकलेत. आता स्वयंपाकाला लागते, 11 वाजले आहेत, तर मुलं येतील 2-2:30ला, तोपर्यंत स्वयंपाक करून घेते. ही बघा, आयुष्य आली शाळेतनं.
हाय.
कपडे पण चेंज केले. हा इकडे स्वराज.
जेवण केले?
स्वराजला करतोय अभ्यास. क्या कर रहा है बेटा तू?
लर्न कर रहा हूँ.
लर्न कर रहा है? कौन सा सब्जेक्ट है?
SST.
SST का है क्या? अच्छा, ठीक है, करो. और आपको बेटा, आपको नहीं पढ़ाई? हम्म?
नहीं.
नहीं? क्यों करनी नहीं है?
आज की मैंने.
छुट्टी ले ली तूने आज के दिन. करती है क्या तू?
करती हूँ ना, मुझे कुछ देख लेती हूँ.
अब फ्रेंड्स, मुलं आलेली आहेत आता शाळेतनं. स्वराज तर करतोय अभ्यास, थोड्या वेळाने तो ट्युशनला जाणार. आम्हाला तर अभ्यासच नाही आहे, आम्ही करतच नाही, थोडंसं करतो तेच खूप झालं.
छुट्टी ले ली मैंने.
हाँ, छुट्टी ले ली उसने, उसको पढ़ाई नहीं है, उसने छुट्टी ले ली. चलो तब टाटा बाय बाय कर दो.
Tata bye bye.
हां, तर फ्रेंड्स, व्हिडिओ मी इथंच एंड करते. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.
मिलेंगे शाम को.
शाम को कहाँ से मिलेंगे अब? शाम तो हो गई.
हाँ.
हाँ.
6 बजे होती ना.
पर अब 4 बज गए ना.